Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील वळदा शिवारात पुलाजवळ दिनांक 21 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास भीषण तिहेरी अपघात झाला आहे. या दुर्घटनेत एका दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अपघातानंतर आयसर वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. विसरवाडीकडे जाणारी MH 39 AP 7086 व वर्धाकडे जाणारी दुचाकी MH 39 H 8582 यांच्या समोरासमोर धडक झाली. त्याचवेळी नंदुरबारकडून विसरवाडीच्या दिशेने भरधाव वेगाने जात असलेल्या आयशर MH 39 AD 2414 या वाहनाने एका दुचाकी स्वाराला चिरडले. या अपघातात बाबूलाल शामू कोकणी, राहणार वळदा, हे दुचाकी स्वार गंभीर जखमी झाले. अपघात इतका भीषण होता की आयशर वाहनाने त्यांना तब्बल 50 ते 60 फूट ओढत नेले. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. 108 रुग्णवाहिका उशिराने पोहोचण्याच्या शक्यतेमुळे नागरिकांनी तात्काळ खाजगी वाहनाच्या मदतीने जखमी बाबूलाल कोकणी यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान रात्री 3 ते 4 वाजेच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला आहे. अपघातानंतर आयशर वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. या घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी आयशर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा शोध सुरू आहे. या अपघातामुळे वर्धा व परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अपघाताच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने प्रशासनाने वाहतूक सुरक्षेसाठी कठोर उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.